कर्करोग हा शब्द जरी ऐकला तरी मनात भीती निर्माण होते. पण आता प्रश्न असा आहे की या जीवघेण्या आजारावरचं औषध निसर्गातच लपलेलं असेल तर? तेही थेट बेडकाच्या आतड्यात. जपानमधील शास्त्रज्ञांनी नेमकं काय शोधले? हा शोध खरंच कर्करोगाच्या उपचारात क्रांती घडवू शकतो का? यामुळे केमोथेरपी सारख्या वेदनादायक उपचारांना पर्याय मिळणार का? आणि हा प्रयोग माणसांवर किती परिणामकारक ठरू शकतो? सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. मंडळी, जगभरात कर्करोगाच्या रुग्णांची संख्या झपाट्याने वाढते. भारतातही ही परिस्थिती चिंताजनक आहे. 2022 साली भारतात दर 1 लाख लोकांमागे जवळपास 197 जणांना कर्करोग झाल्याचं निदान झालं होतं. यातही महिलांमध्ये कर्करोगाचे रुग्ण जास्त असले तरी मृत्यूचं प्रमाण पुरुषांमध्ये अधिक असल्याचा अहवाल सांगतो. अशा परिस्थितीत कर्करोगावर नवे, प्रभावी आणि कमी त्रासदायक उपचार शोधण्याचं काम वेगानं सुरू आहे. आणि याच पार्श्वभूमीवर जपानमधील नागोया विद्यापीठातील शास्त्रज्ञांनी एक धक्कादायक पण आशादायक शोध लावलाय. त्यांनी बेडूक आणि सरड्यांच्या आतड्यांमध्ये आढळणाऱ्या काही विशिष्ट जीवाणूंवर संशोधन केलं. हे संशोधन करत असताना सुरुवातीला निरुपयोगी समजले जाणारे हे जीवाणू प्रत्यक्षात कर्करोगाच्या पेशींवर थेट हल्ला करू शकतात असा दावा संशोधकांनी केलाय. या संशोधनात Evwingella Americana नावाचा एक खास जीवाणू सगळ्यात प्रभावी ठरला. हा जीवाणू जपानी ट्री फ्रॉग, फायर बेली न्यूट आणि गवताळ सरड्यांच्या पचन संस्थेत नैसर्गिकरित्या आढळतो. यामधले एकूण 45 प्रकारचे जीवाणू शास्त्रज्ञांनी वेगळे केले. त्यापैकी 9 प्रकार कर्करोग विरोधी असल्याचं समोर आलं, पण Evwingella अमेरिकानाची क्षमता सर्वात जास्त असल्याचं दिसून आलं. यानंतर शास्त्रज्ञांनी या जीवाणूचा प्रयोग उंदरांवर केला. या प्रयोगादरम्यान आधी उंदरांच्या शरीरात कर्करोगाच्या पेशी सोडल्या आणि मग त्यांना या जीवाणूचा डोस दिला. हे सगळं केल्यानंतर अवघ्या 30 दिवसात असं दिसून आलं की हा जीवाणू थेट कर्करोगाच्या गाठींवर हल्ला करतो. इतकंच नाही तर तो शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती जागी करून टी सेल्स सक्रिय करतो. या टी सेल्स कर्करोगाच्या पेशींना शोधून नष्ट करतात. परिणामी गाठीची वाढ थांबते आणि हळूहळू तिचा आकार कमी होऊ लागतो. मंडळी, सध्या कर्करोगाच्या उपचारांमध्ये केमोथेरपी मोठ्या प्रमाणात वापरली जाते. यात केस गळणे, अशक्तपणा, मळमळ यांसारखे गंभीर दुष्परिणाम रुग्णांना सहन करावे लागतात. अशा वेळी हा जीवाणूवर आधारित उपचार यशस्वी ठरला तर कमी वेदनादायक, सुरक्षित आणि परवडणारी उपचार पद्धती उपलब्ध होऊ शकते असं संशोधकांचं म्हणणं आहे. विशेष म्हणजे चाचण्यांमध्ये हा जीवाणू सुरक्षित असल्याचंही दिसून आलंय. संशोधकांच्या मते भविष्यात या जीवाणूचा वापर केवळ आतड्यांच्या कर्करोगापुरता मर्यादित न राहता स्तनाचा आणि स्वादुपिंडाचा कर्करोग यांसारख्या इतर प्रकारांवरही करता येईल का याची चाचपणी केली जाणार आहे. मात्र हा अभ्यास सध्या फक्त उंदरांपुरताच मर्यादित आहे. माणसांवर त्याचा परिणाम किती होईल हे सांगण्यासाठी अजून वेळ लागणार आहे. पण तरीही मंडळी, हा शोध कर्करोगाच्या उपचारांमध्ये नवी आशा निर्माण करणारा नक्कीच आहे. आणि म्हणूनच निसर्गात लपलेलं औषध जर माणसाच्या उपयोगी ठरलं तर लाखो जीव वाचू शकतात, नाही का?
बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी maharashtra jagran या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.